राम कहानी, राम कहानी सुनो रे राम कहानी.
राम कहानी सुनो रे राम कहानी, राम कहानी सुनो रे राम कहानी.
कहता सुनाता हवे, कहत सुनत आवे अखियों में पानी. राम कहानी सुनो श्री राम कहानी, राम कहानी सुनो रे राम कहानी. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
दशरथ की राज दुलारे, कौशल्या की आँख के तारे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या की आँख के तारे.
दशरथ की राज दुलारे, कौशल्या की आँख के तारे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या की आँख के तारे.
वे सूर्य वंश के सूरज, ये रघुकुल के उजियारे.
सूर्य वंश के सूरज, वे रघुकुल के उजियारे.
ओ राजीव नयन बोले, राजीव नयन बोले, मधुमरी राम कहानी सुनो रे राम कहानी.
सुनो रे राम कहानी.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
शिव धनुष भंग प्रभु करके ले आए सीता हर के, हो जाग भये बनवारी सीता की आग सिर धर के, लखन सियाले संग, हो लखन सियाले संग छोड़ी राजधानी। राम कहानी सुनो रे राम कहानी, सुनो रे राम कहानी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
बोल अयोध्यानाथ की. याच सूर्यवंशामध्ये राजा दशरथ झाले आणि दशरथाच्या पोटी चार पुत्र झाले. चैत्र महिना आहे, वसंत ऋतू आहे, नवमी तिथी आहे, दुपारचे बारा वाजलेले आहेत. कौशल्याच्या पोटी साक्षात प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. आणि आता प्रभू रामचंद्र मोठे झाले, राज्याभिषेकाची तयारी चालू आहे, पण कुठलाच आनंद चेहऱ्यावर नाही. हा राज्याभिषेक आहे तरी आनंद नाही. आणि काहीच वेळामध्ये माता कैकेयीनं वर मागून घेतले की एका वराने रामाला वनवास, चौदा वर्षाचा वनवास, आणि एका वराने भरताला राजगादी. आता वनवासाला जायचंय तरी चेहऱ्यावर दुःख नाही. आणि माणसानं असंच राहावं, सुख दुःख येतच असतात माईबाप, ही सावली आहे. दुःखाला म्हणजे लय नाराज व्हायचं नाही, सुखाला तरी लय उतावीळ व्हायचं नाही. प्रभू रामचंद्रांच्या मनामध्ये कुठलं दुःखही नाही, कुठला आनंद नाही. निघाले लखनजी सीतामय्या वनवासाला निघाले, चित्रकूट पर्वतावर गेले. तिथं अनेक संतांचं दर्शन झालं. भरतजी विनवण्यासाठी आले. भरतांनी पादुका नेल्या, त्या सिंहासनावर ठेवल्या, अनेक वर्ष राज्य केलं. आपल्या भावाच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्य कारभार सांभाळला. पुढे खरदूषण आले, त्यांनाही परलोकात पाठवलं. मामा मारी सोन्याचं रूप धारण करून आले. परत शूर्पणखा आली. आता शूर्पणखा आली, तिचं नाक कान कापून तिला परत पाठवलं. का शूर्पणखेचं नाक कान कापलं होतं? प्रभू रामचंद्र विचार करतात, अरे ही विदेशी महिला या भारतीय संस्कृतीचा नासाडा करायला आली, माझी धर्मपत्नी सोबत असतानाही लग्नाची मागणी करते, म्हणून तिचं नाक कान कापून विद्रूप करून पाठवलं. पुन्हा रावण आला, सीतामय्याचं हरण करून लंकेमध्ये घेऊन गेला. सीतामय्या सोन्याच्या लंकेमध्ये विराजमान आहेत.
हनुमंतजी त्या ठिकाणी गेले. सुरुवातीला सीतामय्यानं हनुमंतजीला ओळखलं नाही, पण ज्यावेळी आपल्या शेपटीनं अख्खी लंका जाळून भस्म केली ना, मग लक्षात आले, अरे हा प्रभू रामचंद्रांचा भक्त आहे. मग परत निरोप घेऊन पाठवलं. सेतुबंधनाचं काम झालं. सगळ्या निशाचरांचा भगवंताने निपात केला. सीतामय्यानं अग्नि परीक्षा दिली. हे शॉर्टकट मध्ये रामायण चाललंय महिला मंडळी, याला काय म्हणतात? ताकापुरतं रामायण आहे. कारण राम अवतार सांगितल्याशिवाय कृष्ण अवतार सांगता येत नाही. अगोदर राम अवतार आहे. आणि मग अग्नि परीक्षा झाली, सीता मैयाला घेऊन अयोध्येमध्ये आले आणि प्रभू रामचंद्र अयोध्येचे राजे झाले. बोला अयोध्यानाथ की
जय.
अशा प्रकारे हे सूर्यवंशाचं वर्णन. पुढे चंद्रवंशाचं वर्णन आलंय, ज्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णाचा अवतार झाला. आता लक्षात असू द्या, इकडे लक्ष द्या. आता अगदी थोड्याच वेळामध्ये इथं झाकी येणार आहे. सूर्यवंशाचं वर्णन सांगितलं की ब्रह्मापासून अत्री, अत्रीपासून चंद्रमा, चंद्रमाचे बुध, बुधचे पुरुरवा, पुढे पुरुरवाच्या वंशात राजा नहुस झाले. नहुस राजाला सहा मुलं होती, यती, ययाती, संयाती, आयाती, वियाती आणि कृती. पुन्हा यांना पुढे ययातीचा मोठा मुलगा यदू, यदूपासून यदू वंशाचा विस्तार झाला आणि ययातीचा छोटा मुलगा पुरु, पुरुपासून पुरु वंशाचा विस्तार झाला. याच वंशामध्ये राजा वसुदेव झाले आणि वसुदेवाच्या पोटी आठ पुत्र जन्माला आले. वसुदेवांची पत्नी देवकी आणि तोच आठवा पुत्र म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्ण. पण राजा परीक्षितीनं सांगितलं, महाराज ज्यानं मला गर्भात रक्षण केलं, ज्यानं मला आईच्या पोटात दर्शन दिलं आणि त्याच्या जन्माची कथा तुम्ही एवढी शॉर्टकट मध्ये सांगितली, अशी नाही, मला अशी थोडी विस्तारित सांगा. मग शुकाचार्य सांगतात, ऐक राजा, ज्या वंशामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले, मथुरेमध्ये प्रगट झाले, त्या मथुरेचा राजा कोण होता? महाराज उग्रसेन. उग्रसेन महाराज फार धर्मात्मा होते, पण त्यांचा जो मुलगा होता ना कंस, हा एवढा दुराचारी होता, एवढा पापी होता की त्यानं आपल्या बापाला जेलमध्ये टाकलं सिंहासनावरून ओढून. मग लोकांमध्ये चर्चा झाली, अरे जो बापाचा होऊ शकला नाही तो प्रजेचं काय हित करणार? बरोबर आहे ना, ज्यानं बापाला जेलमध्ये टाकले तो प्रजेचं काय हित करणार आहे? अशी त्या कंसाची अपकीर्ती पसरली. मग कंसानं विचार केला, अरे लोकांच्या मनातलं हे चित्र आता बदलायचंय, म्हणून आपल्या सावत्र बहिणीचा विवाह वसुदेवांशी ठरवला आणि एवढं थाटामाटात लग्न केलं आपल्या सावत्र बहिणीचं.
अन्नदान, वस्त्रदान, भूमिदान, जे जे नाही ते दान केलं. आणि वरात आता कुठपर्यंत आली? पाहता पाहता वरात चौकापर्यंत आली. जशी वरात चौकात आली ना मैबाप, एकच आकाशवाणी झाली, ए कंसा, अरे ज्या बहिणीची पाठवणी तू एवढ्या थाटामाटात करतोयस ना, तिचा आठवा मुलगा तुझा काल आहे. जशी ही आकाशवाणी कंसानं ऐकली, पायाखालची जमीन हादरली, घाबरला कंस, भयभीत झाला, हातामध्ये शस्त्र घेतला आणि मारण्यासाठी धावला. जसं देवकीला मारणार, वसुदेवानं हात पकडला, अरे थांब राजा, अरे तुला धोका हिच्या मुलापासून आहे, हिला मारून तुला काय भेटणार आहे? आम्हाला जे मुलं होतील ना ते मुलं आम्ही तुला आणून देऊ, मुलांना तू मारू शकतोस. वसुदेव देवकीला बंदी खाण्यामध्ये टाकलं. पाहता पाहता काळ निघून गेला. वसुदेवाला पहिला मुलगा झाला. वसुदेवानं तो कंसाकडे आणून दिला. पण कंसानं मनात विचार केला, अरे आठवा माझा काळ आहे, हा तर पहिला आहे, याला मारून काय करू? परंतु त्या कंसाकडून बालहत्या करून घ्यायची होती देवाला. नारद महर्षी आले, काय घेऊन आले? एक भाजपाचं चिन्ह घेऊन आले. भाजपाचं चिन्ह काय आहे? कमळ. आणि म्हणले महाराज हे काय आहे? म्हणले कमळ आहे. मोजा म्हणले याच्या पाकळ्या किती आहेत? अशा मोजल्या तर आठ भरायला लागल्या. म्हणले आता उलट्या मोजा. जिथं आठ भरू लागलं तिथं एक यायला लागलं उलट मोजल्यावर. म्हणले असं निश्चित बसू नका, आठवा पहिला होऊ शकतो आणि पहिला आठवा होऊ शकतो, कदाचित पहिला सुद्धा तुमचा काळ होईल महाराज, एवढं शांत बसू नका. आता मात्र कंसानं पाहता पाहता सहा मुलं देवकीची मारली. सातव्या वेळेस बलराम दादा आले, ते योग मायेनं रोहिणीच्या गर्भामध्ये गेले आणि आता भगवंताच्या जन्माचा काळ जवळ आला. देवकी अगदी दैदिप्यमान दिसू लागली. सर्व देवदेवता गर्भस्तुती करू लागले. सत्य परम सत्यव्रतम सत्यस्य योनी निहितंच सत्य सत्यस्य सत्यम मृत सत्य नेत्रम सत्यात्मकम त्वाम शरणम प्रपन्न. भगवंताची सुंदर स्तुती केली. आणि आता भगवंताच्या जन्माचा काळ जवळ आला. श्रावण महिना आला, कृष्ण पक्ष अष्टमी तिथी आहे, बुधवार दिवस आहे, रोहिणी नक्षत्र आहे, रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि भगवान परमात्मा वसुदेव देवकीच्या मध्ये प्रगट झाले. बोल कृष्ण कन्हैया लाल की जय. त्या कारागृहामध्ये परमात्मा प्रगट झाले. आता वसुदेव देवकीनं पाहिलं तर आठ वर्षाची मूर्ती प्रगट झाली, हातामध्ये शंख चक्र गदा आहे. वसुदेव म्हणतात, देवा आम्हाला असलं रूप नकोय, आम्हाला पुत्र सुख पाहिजे, पुत्र सुख, जरा लहान वा लहान. पण देवानं सांगितलं, ऐका लहान होणार आहे, पण एक काम करा, मला आता इथं ठेवू नका, का? कारण कंसाची काही अवस्था बरी नाही. बघा, राम अवतारामध्ये देव रडले जन्माला आले, पण कृष्ण अवतारात रडले नाही. याचं कारण काय आहे? हा, देव म्हणतात अरे राम अवतारात लय रडलो, दास दाशा धावत आल्या, मला उचलून घेतलं, मंगल गीत गायलं, सगळे नाचले, आनंद केला, पण इथला काही माहोल चांगला नाही. इथं जर इथं जर रडलं तर मामाजी तलवार घेऊन येतील हातात, म्हणून देव रडले नाही. आणि वसुदेवता देवांना सांगतात, बाबा आता मला इथं ठेवू नका, तर कुठं न्या? नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने
जय हो.
मजने मजने.
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. इतक्यात वसुदेवानं टोपलीमध्ये भगवंताला टाकलं. जसं भगवंताला स्पर्श झाला ना, माईबाप सगळे हातकड्या तुटल्या, पायातल्या बेड्याही तुटल्या, त्या कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले, पहारे करी झोपी गेले. चला आपलं गेटअप सज्ज असेल तर येऊ द्या इकडे गेटकडं. झाकी तयार आहे का? दिले ना? वसुदेवाला वसुदेवानं ती टोपली आपल्या डोक्यावरती घेतली आणि मंद पावलं टाकत त्या कारागृहाच्या बाहेर निघाले. थोडा थोडा पाऊस येत होता, भगवंताच्या अंगावरती पाऊस पडत होता. शेष भगवंतानं वरून छत्र धरलेलं आहे आणि निघाले वसुदेव. अगोदर आले त्या यमुनेमध्ये. जसं यमुनेमध्ये पाऊल टाकला तसं यमुनेचं पाणी आता हळूहळू हळू वाढायला लागलं. यमुनेचं पाणी वाढू लागलं.
झाकी येऊ दे ना, कवा येऊ देतो त्याला पटवा करायला म्हणून काढतो. बरं डंगर कवा झालंय क्षेत्र काय चाललंय कधी मग?
यमुनेचं पाणी हळूहळू वाढायला लागलं. आता यमुनेला इच्छा झाली देवाचं दर्शन घ्यायची. महिला मंडळी लक्ष द्या, यमुना ही कोण आहे? यमुना नदी हे मलाही माहिती आहे, पण यमुना ही कोण आहे माहिती आहे का? भगवंताची एक पत्नी आहे, तिचं नाव आहे कालिंद्या. देवाच्या आठ पट्ट राण्या आहेत, त्यापैकी कालिंद्या एक आहे. तर आज तिलाही देवाचं दर्शन घेण्याची इच्छा झाली. पाणी हळूहळू वसुदेवांच्या कमरेला लागलं. पाहता पाहता पाणी आता गळ्याला लागलं. वसुदेव आता घाबरले आणि ओरडू लागले, अरे कोई लो कोई लो मेरे लाला को कोई लो. आजही यमुनेच्या काठावर तुम्ही वृंदावनात गेलात ना तर तिथं कोईलो नावाचं गाव तुम्हाला पाहायला भेटेल.
आणि मग भगवंत भगवंताने आपला पाय त्या टोपलीच्या बाहेर काढला आणि अलगद त्या पाण्यामध्ये आपला अंगठा लावला. जसा अंगठा त्या पाण्याला लावला तसं पाणी आता हळूहळू हळू ओसरायला लागलं. आता वसुदेव निघाले, गोकुळाच्या दिशेनं निघाले. मथुरा सोडली, यमुनेच्या समोर आले, गोकुळाच्या दिशेनं हळूहळू निघाले. आणि जसं गोकुळामध्ये पोहोचले, आता हे कुठं चाललंय हे लक्षात ठेवा. आधी हे कुठं होतं? मथुरेत चाललं होतं, आता गोकुळामध्ये या जराशी. आता वसुदेव गोकुळामध्ये आले तर इकडं नंद बाबांना अनेक वर्ष मुलगा नव्हता. नंद बाबांचं बरंचसं वय झालं होतं, पण नंद बाबाला मूल नव्हतं. अनेक वर्षांना आता यशोदा मैया गर्भवती राहिली. सर्वांना आनंद झाला. तर त्या ठिकाणी वसुदेवांनी यशोदेची काळजी घेण्यासाठी आपली एक बहीण आणली होती. तिचं नाव काय आहे? सुनंदा. त्या सुनंदेला यशोदेची काळजी घेण्यासाठी आणलेलं होतं. सुनंदेला पहाटे चार वाजता जाग आली. तिनं यशोदेजवळ जाऊन पाहिलं तर एक सुंदर बालक तिला यशोदा मैयाच्या जवळ दिसलं. वसुदेवांनी त्या लालाला ठेवलं, लालीला उचललं आणि इकडं मथुरेमध्ये आले. कंसानं त्या मुलीला हातामध्ये पकडलं, पायाला धरलं, गरगर फिरवलं. पण जसं जमिनीवर आपटणार तशी ती योगमाया हातातून निसटली आणि विंध्याचल वासिनी म्हणून त्या ठिकाणी प्रगट झाली. आता इकडं गोकुळामध्ये सगळीकडे बातमी पसरली, अरे नंदाला मुलगा झालाय. सगळेजण ओरडू लागले, अरे नंद को लाला भयो है. नंद बाबाला अनेक वर्षांना मुलगा झालाय. सर्व गोप गोपिका, सर्व दास दाशा गोपाळ त्या नंद भवनामध्ये जमा झाले आणि एवढा आनंद उत्सव साजरा झाला. मैबाप, एकच हलकल्लोळ ऐकायला आला. कोणता? नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हे नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
गोकुल में आनंद भयो जय यशोदा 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 लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घरानंद जय कन्हैया लाल की.
टाळी वाजवा एकदा. जय हो. व्यवस्थित पकडा त्याला. हळूच हळूच. त्याला पाण्यामध्ये टाका. इकडे बघा, आता सर्वांनी आपापल्या जागेवर उठून उभं राहायचंय ना, आनंद घ्यायचाय. आणि जे आनंद घेणार नाही ते कंसाच्या पार्टीचे असतील. बघा, ज्याला आनंद नाही घ्यायचा ते कंसाच्या पार्टीचे. तुम्हाला आनंद झालाय का नाही? पुरुष मंडळी, या घोसापुरीमध्ये गोकुळ अवतरलं पाहिजे, गोकुळ एवढा आनंद घ्यायचा. अरे हे काही सर्वसामान्य माणसाला लेकरू नाही झालेलं, साक्षात देव अवतरले. आधी पहिलं गरबा गीत होईल महिलांसाठी आणि पुन्हा.